नमस्कार मित्रांनो, ड्रायव्हिंग लर्निंग लायसन्सची प्रक्रिया संपूर्णपणे ऑनलाईन झाली असल्याने आता लर्निंग लायसन तुम्ही घरबसल्या काढू शकता. तुम्हाला एजंटची गरज लागणार नाही की RTO ऑफिसला जाण्याची गरज भासणार नाही. तुमचे लर्निंग लायसन तुम्ही घरबसल्या डाउनलोड करून घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये लर्निंग लायसनच्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणती लागतात, फी पेमेंट कसे करायचे, ऑनलाईन टेस्टची प्रक्रिया कशी असणार आहे, टेस्टची तयारी कशी कराल, लायसन्स कसे डाउनलोड कराल याची सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. तसेच व्हिडिओच्या शेवटी या पोर्टलवर तुमच्यासाठी उपयोगी असणारे काही महत्त्वाचे पर्याय याविषयी मी तुम्हाला काही माहिती देणार आहे. तर व्हिडिओ थोडी मोठी होईल, परंतु सर्व महत्त्वाचे मुद्दे मी समजावून सांगितले असल्याने ती तुमच्या फायद्याची ठरेल. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका. व्हिडिओ मित्रांच्या शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा फायदा होईल. तसेच आपण अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करा व ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेट तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. चला तर पाहूया ही व्हिडिओ. प्रथम आपला parivahan.gov.in हे पोर्टल ओपन करायचे आहे. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. पोर्टल ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज दिसून येईल. यामध्ये तुम्हाला लायसन्स रिलेटेड सर्व्हिसेस दिसून येतील. यामधील ड्रायव्हिंग लर्निंग लायसन्स हा पर्याय सिलेक्ट करा. आपल्यासमोर असे पेज ओपन होईल. यामध्ये तुमचा स्टेट सिलेक्ट करा. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर एक पॉपअप विंडो ओपन होईल, ज्यामध्ये कॉन्टॅक्टलेस सर्व्हिसच्या बेनिफिट संबंधी माहिती असेल. ही विंडो बंद करा अथवा स्किप करून पुढे जा. आता आपल्यासमोर बऱ्याच सेवा दिसून येतील. यामध्ये नंबर 1लाच अप्लाय फॉर लर्निंग लायसन्स हा पर्याय दिसून येईल. यावर क्लिक करा. आता आपल्यासमोर असे पेज ओपन होईल. यामध्ये फॉर्म भरण्याच्या कोणकोणत्या स्टेप्स आहेत, जसे फिल ॲप्लिकेशन, अपलोड फोटो, सही. तुम्ही eKYC आधार कार्डवरून केली असेल तर तुम्हाला फोटो अपलोड करावा लागणार नाही. यानंतर payment, learning licence, test slot या स्टेप पूर्ण करायच्या आहेत. तसेच येथे एक नोट दिली आहे की लर्निंग लायसन्सची टेस्ट देण्यापूर्वी तुम्हाला रोड सेफ्टी ट्युटोरियल पाहणे गरजेचे आहे. मित्रांनो, ही ट्युटोरियलची व्हिडिओ आपल्याला कुठे पाहायला मिळेल व ती आपण कशी पाहायची याबद्दलची माहिती मी व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला सांगणारच आहे. आता कंटिन्यू या पर्यायावर क्लिक करा. येथे तुमची कॅटेगरी सिलेक्ट करा. तुम्ही अपंग, माजी सैनिक अथवा यापैकी इतर कॅटेगरीत असाल तर ती कॅटेगरी सिलेक्ट करा, अन्यथा जनरल सिलेक्ट करा. आता तुम्ही प्रथमच लायसन्स काढत आहात तर नंबर 1चा पर्याय म्हणजेच applicant does not hold any licence हा पर्याय सिलेक्ट करा.
व सबमिट करा. आता KYC करता विंडो ओपन होईल. यामध्ये तुम्ही ही सूचना पाहू शकता. जर आधार KYC केली असेल तर RTO ऑफिसला जाण्याची गरज नाही. तुम्ही घर बसल्या टेस्ट देऊ शकता व तुमचे लायसन्स डाउनलोड करून घेऊ शकता. व जर आधार नसेल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता आपला RTO ऑफिसला जाणं गरजेचं आहे. तिथं जाऊन आपलं ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही ऑनलाईन टेस्ट घरी देऊ शकता. मित्रांनो, आधार KYC करता तुमचे आधार अपडेट असणे महत्त्वाचे आहे, कारण आधारवरील नाव, फोटो, पत्ता, जन्मतारीख हे सर्व आपल्या लायसनवर येत असल्याने आधार कार्ड अपडेट नसेल तर प्रथम आधार कार्ड अपडेट करून घ्या व मगच फॉर्म भरा. आपण आधार कार्डच्या आधारे फॉर्म भरायचा आहे, त्यामुळे आधार सिलेक्ट करा व सबमिट करा. आता आधार नंबर एंटर करण्याचा पर्याय दिसून येईल. त्यामध्ये तुमचा आधार नंबर टाईप करा व जनरेट OTPवर क्लिक करा. आधारला जो मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्या नंबरवर OTP येईल. तो OTP येथे टाईप करा व खालील सर्व टर्म कंडिशन्स टिक करून ॲग्री करा व ऑथेंटिकेट या बटनावर क्लिक करा. ऑथेंटिकेशन पूर्ण झाल्यावर आपल्यासमोर असे पेज ओपन होईल. यामध्ये तुमच्या आधारवरील तुमचे नाव, वडिलांचे नाव, जन्मतारीख, फोटो, पत्ता सर्व आधारवरचे डिटेल आपला इथं आलेले दिसून येतील. यामध्ये तुम्हाला काहीही बदल करता येणार नाही. त्यामुळे आधार कार्डावर जर चुकीची माहिती असेल तर तुम्हाला इथे तीच माहिती चुकीची दिसून येईल. त्यासाठी आधार अपडेट असणे महत्त्वाचे आहे. आता प्रोसीड बटनावर क्लिक करा. आता लर्निंग लायसन्सचा मुख्य फॉर्म ओपन होईल. यामध्ये तुमचे शहराचे RTO office select करा व आधारवर नसलेली तुमची जी वैयक्तिक माहिती आहे ती आपल्या इथं भरायची आहे. जिथे स्टार मार्क आहे ते आपला भरणे बंधनकारक आहे, पण जिथे स्टार मार्क नाही अशा ठिकाणी आपल्याकडे जर ती माहिती नसेल तरी आपण तो ब्लॉक आपण ब्लँक सोडला तरी चालू शकतो. तर यामध्ये तुमचं जन्म ठिकाण आहे ते टाईप करा. शिक्षण सिलेक्ट करा. शिक्षणमध्ये तुमचं जर शिक्षण दिसत नसेल तर यात not specified हा पर्याय आहे, तो पर्याय आपण सिलेक्ट करू शकता. यानंतर आपला ईमेल ID, mobile number, जो व्हॅलिड ईमेल ID किंवा मोबाईल नंबर आहे तो इथे टाईप करा. आता तुमचा पत्ता दिसून येईल. या पत्त्यामध्ये तुम्हाला ग्रीन कलरमध्ये जो पत्ता दिलेला दिसतो तो तुमच्या लायसनवर येणार आहे. त्यामुळं या पत्त्यात काही बदल करू नका. हा पत्ता जर तुम्हाला बदल केला तर आपण इथे एक इन्स्ट्रक्शन आहे की ह्यात बदल तुम्ही केला तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला परत ऑफिसला जावे लागेल. यामध्ये फक्त टाउन, सब डिस्ट्रिक्ट हे जे सिलेक्ट करायचं आहे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. यानंतर तर तुम्ही ज्या पत्त्यावर राहता त्या पत्त्यावर आता तुम्ही किती वर्ष राहता हे तुम्हाला इथं टाईप करायचं आहे, अथवा इथं आपण तुम्ही ब्लँक सोडलं तरी पण चालू शकेल.
आता खाली आपल्याला महत्त्वाची माहिती आहे, ही महत्त्वाची माहिती व्यवस्थित इथं सिलेक्ट करा. जर तुम्ही two wheeler without gear licence करता अप्लाय करणार आहात तर motorcycle without gear non transport म्हणजेच MCWOG हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. आणि जर विथ गिअर करता अप्लाय करणार असाल तर मोटरसायकल विथ गिअर म्हणजेच MCWG हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. बरेच जणांच्या मनात एक प्रश्न असतो की जर विथ गिअर अप्लाय केले नंतर विदाऊट गिअरला सेपरेट अप्लाय करावं लागतं का? तर मित्रांनो, तुम्ही विथ गिअर लायसन काढणार असाल तर तुम्ही विदाऊट गिअरला पण पात्र असता, त्यामुळे तुम्हाला विदाऊट गिअरसाठी वेगळा पर्याय सिलेक्ट करण्याची गरज नाही. तुम्ही जर फोर व्हीलरला अप्लाय करणार असाल तर LMV म्हणजेच लाईट मोटर व्हेकल हा पर्याय सिलेक्ट करा. तुम्हाला हवा असलेला पर्याय सिलेक्ट केल्यानंतर समोरच्या ॲरोवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही निवडलेला पर्याय ह्या समोरील विंडोमध्ये तुम्हाला दिसून येईल. जर तुम्ही टू व्हीलर व फोर व्हीलर दोन्हीसाठी जर अप्लाय करणार असाल तर दोन्ही पर्याय या विंडोमध्ये सिलेक्ट करा. हे सिलेक्शन झाल्यानंतर खाली तुम्ही जर ड्रायव्हिंग स्कूलमार्फत ट्रेनिंग घेऊन व त्यांच्यामार्फत जर तुम्ही फॉर्म भरणार असाल तर येथे टिक करा, अथवा जर तुम्ही वैयक्तिक जर फॉर्म भरत असाल तर येथे टिक करू नका. आता येथे तुमचे फिजिकल फिटनेसचा एक सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म आहे, तो आपल्याला भरायचा आहे. सेल्फ डिक्लेरेशन या पर्यायावर क्लिक करा. आपल्यासमोर हा असा फॉर्म ओपन होईल. यामध्ये तुम्हाला फिट येते, रात्री कमी दिसणे, बहिरे असणे किंवा इतर असा कोणता आजार ज्यामध्ये तुमच्या ड्रायव्हिंगमुळे इतरांना त्रास होऊ शकतो का, असे प्रश्न आहेत. यातले जर तुम्हाला काही आजार असेल तर तुम्हाला लायसन मिळू शकणार नाही. यामुळे तुम्हाला असा कोणता आजार नसेल तर फक्त नंबर 2चा म्हणजेच बी हा पर्याय फक्त एस करा व इतर सर्व पर्याय पण नो करा. व अशा प्रकारे हे सर्व पर्याय सिलेक्ट केल्यानंतर डिक्लेरेशनला टिक करून सबमिट करा. कन्फर्मेशन सक्सेसचा मेसेज येईल. हा मेसेज आल्यानंतरच ही विंडो आपण बंद करा. आता आपण अपघातात मृत्यू झाला तर तुम्ही ऑर्गन डोनेट करणार आहात का, असं असेल तर येस करा, अन्यथा नो करा. यानंतर डिक्लेरेशन आहे, ते डिक्लेरेशनला येस करा व फॉर्म सबमिट करा. सबमिट करण्यापूर्वी भरलेल्या डिटेल्स पुन्हा एकदा चेक करायला विसरू नका. सबमिट केल्यानंतर तुमचे ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट केल्याचा मेसेज येईल, ओके करा. परत फायनल सबमिट कन्फर्मेशन विचारले जाईल, ओके करा. तुमचा अर्ज सक्सेसफुली सबमिट झाला आहे व त्याचा रेफरन्स नंबर तुमच्या मोबाईलवर पाठवल्याचा मेसेज येईल. यामध्ये ओके करा. तुमच्या अर्जाची ॲक्नॉलेजमेंटची रिसीट जनरेट झाली असेल, या रिसीटची प्रिंट काढून घ्या व याची PDF file डाउनलोडच्या पर्यायातून तुमच्या मशीनवर सेव्ह करून घ्या व जर प्रिंट हरवली आहे किंवा आपला काय सॉफ्ट कॉपी लागणार असेल तर ते आपल्या इथं आपल्या मशीनवर सेव्ह राहील. आता नेक्स्ट करा. तुमच्या अर्जाची स्थिती व कोणत्या स्टेप अजून पूर्ण करायचे आहेत याची माहिती आपल्याला इथं दिसून येईल.
तुमची पहिली स्टेप पूर्ण झाली आहे. आता तुम्हाला फोटो व सही अपलोड करणे ही स्टेप पूर्ण करायची आहे. यामध्ये तुम्हाला फक्त सही अपलोड करायची आहे. 2 नंबरचा पर्याय सिलेक्ट करा. तुम्हाला प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीडवर क्लिक केल्यावर असे पेज ओपन होईल. यामध्ये तुमची माहिती व फोटो दिसून येईल. येथे आपण बघू शकता, तुम्ही eKYC केली असेल तर तुम्हाला फोटो अपलोड करण्याची गरज नाही, फक्त सही तुम्हाला अपलोड करायची आहे. तर इथं तुम्ही सही तुमची स्कॅन करून इथे सहीची साईज कशी हवी ते दिले आहे. याप्रमाणे त्या सहीची साईज ॲडजस्ट करून घ्या. इमेज साईज कशी ॲडजस्ट करायची याची पूर्वी मी एक व्हिडिओ केली आहे, त्याची लिंक मी वरती आय बटनवर दिले आहे, ते आपण पाहू शकता व साईज ॲडजस्ट करून घेऊ शकता. अपलोड सिग्नेचरमधील ब्राउज या पर्यायातून तुमची सही सिलेक्ट करून घ्या व येथे तुम्हाला अपलोड अँड व्ह्यू हा पर्याय दिसून येईल, यावर क्लिक करा. आता तुमची सही तुमच्या फोटोच्या खाली अपलोड झालेली तुम्हाला दिसून येईल. ही अपलोड झाली आहे व्यवस्थित का याची खात्री करून घ्या. आता सेव्ह फोटो व सिग्नेचरवर क्लिक करा. कन्फर्मेशन विचारलं जाईल, ओके करा. अपडेट सक्सेसचा मेसेज येईल. आता नेक्स्टवर क्लिक करा. ॲप्लिकेशन स्टेटसचे पेज ओपन होईल. तुम्ही बघू शकता तुमच्या 2 स्टेप पूर्ण झाले आहेत. तुम्ही eKYC केल्यामुळे तिसरी स्टेप म्हणजेच कागदपत्रे एक्झम्प्टेड असं दिसून येईल, म्हणजेच तुम्हाला कोणतीच कागदपत्रे इथं आपला अपलोड करावी लागणार नाहीत. आता तुम्ही डायरेक्ट 4 नंबरची स्टेज फी पेमेंट करायची आहे. फी पेमेंटचा पर्याय जर सिलेक्ट असेल तर आता डायरेक्ट प्रोसीडवर क्लिक करा. फी डिटेल आपल्यासमोर ओपन होतील. मोटरसायकल विथ गिअरसाठी 200 रुपये फी असेल. तुम्ही 4 व्हीलरसाठी अप्लाय करत असाल किंवा 2 व्हीलर 4 व्हीलर दोन्हीसाठी जर अप्लाय करत असाल तर आपल्या इथं फी जादा दिसून येईल. पेमेंट ऑप्शनमध्ये गेटवे सिलेक्ट करा व कॅप्चा कोड टाईप करा व पे नाववर क्लिक करा. यामध्ये तुमचा ट्रान्झॅक्शन ID दिसेल, तो नोंद करून ठेवू शकता. आता टर्म कंडिशन ॲग्री करा व प्रोसीड फॉर पेमेंटवर क्लिक करा. मित्रांनो, पेमेंट करताना काही वेळेस असा ब्राउझरचा एरर येऊ शकतो. हा एरर आला तर घाबरू नका. यातील ॲडव्हान्स या पर्यायावर क्लिक करा व पेजच्या शेवटी तुम्हाला प्रोसीडची लिंक दिसून येईल, यावर क्लिक करा. तुमची पेमेंटची विंडो ओपन होऊन जाईल. आता तुमच्या सोयीनुसार तुमचे कार्ड पेमेंट असेल, नेट बँकिंग, UPI कोणत्याही पर्यायातून आपण पेमेंट करून घेऊ शकता. पण जर कार्डवर करणार असाल तर कार्ड डिटेल्स टाईप करा, त्यानंतर पे नाववर क्लिक करा. बँकेच्या रजिस्टर मोबाईलवर आपला OTP येईल, तो नोंद करून पेमेंट पूर्ण करून घ्या. पेमेंट सक्सेस झाल्यानंतर ट्रान्झॅक्शन डिटेल्स दिसून येतील, स्टेटस सक्सेस दिसेल. आता क्लिक here to payment रिसीटवर click करा. नवीन विंडो ओपन होईल. यामध्ये कॅपचा कोड टाईप करा व प्रिंट रिसीटवर क्लिक करा. आता तुमची पेमेंट रिसीट ओपन होईल. या पेमेंट रिसीटची पण प्रिंट काढून घ्या व त्याची PDF file download या पर्यायातून तुमच्या मशीनवर सेव्ह करून घ्या. रिसीटची विंडो बंद करा व नेक्स्ट करा. तुमच्यासमोर अशी विंडो ओपन होईल.
तुमचा ॲप्लिकेशन नंबर दिसून येईल. तुमची जन्मतारीख येथे सिलेक्ट करा व सबमिट करा. तुमच्या अर्जाचे स्टेटस पेज ओपन होईल. तुम्ही पाहू शकता, तुमच्या सर्व स्टेप पूर्ण झाल्या आहेत. तुम्ही घरच्या घरी ऑनलाईन टेस्ट देणार असल्याने तुम्हाला टेस्ट करता स्लॉट बुकिंग करण्याची गरज लागणार नाही. आता टेस्ट देण्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे ते आपण पाहूया. टेस्ट देण्यापूर्वी तुम्हाला रोड सेफ्टी ट्युटोरियलची व्हिडिओ आहे ती पाहणे बंधनकारक आहे. ही व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला टेस्ट देता येणार नाही. या पेजमध्ये तुम्ही येथे पाहू शकता, या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. यामध्ये क्लिक हिअरवर क्लिक करा. अशी विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये जनरेट OTPवर क्लिक करा. तुमच्या मोबाईलवर आलेला OTP type करून तुम्ही टेस्ट कोणत्या भाषेतून देणार आहात ते सिलेक्ट करा व सबमिट करा. तुमच्यासमोर व्हिडिओ पाहण्यासाठी असे पेज ओपन होईल. यामध्ये येथे व्हिडिओ दिसून येईल. यावर क्लिक करून ही संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहून घ्यायची आहे. येथे एक नोट पण आपण बघू शकता. तुम्हाला व्हिडिओ फॉरवर्ड किंवा स्किप करायचे नाही, व्हिडिओ व्यवस्थित संपूर्ण पाहायचे आहे. व्हिडिओ पाहिल्याचं कन्फर्मेशन तुम्हाला विचारलं जाईल. हे कन्फर्म झाल्यानंतरच टेस्टची लिंक ॲक्टिवेट होईल व त्यानंतर तुम्हाला टेस्ट देता येणार आहे. टेस्ट देण्यासाठी तुमच्या मोबाईलवर पासवर्ड येईल. तो पासवर्ड, ॲप्लिकेशन नंबर, जन्मतारीख हे सर्व पर्याय टाकून आपला टेस्ट करता लॉग इन करायचं आहे. तुमच्या ॲप्लिकेशन स्टेटसच्या या पेजवरच तुम्हाला ही लिंक दिसून येईल. ही लिंक अथवा अजून कुठे तुम्हाला टेस्टचा पर्याय आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. आता तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पोर्टलवर तुमच्यासाठी उपयोगी असलेल्या काही पर्यायांची माहिती आपण पाहणार आहोत. यासाठी प्रथम तुम्हाला या होमपेजवर यायचं आहे. येथे आल्यानंतर पेजच्या वरील कोपऱ्यात ग्रीन कलरमध्ये ॲप्लिकेशन स्टेटसचा पर्याय पण पाहू शकता. यावर क्लिक करून ॲप्लिकेशन नंबर व जन्मतारीख टाकून तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती पाहू शकता. यानंतर डाव्या कोपऱ्यात लर्निंग लायसन्सचा पर्याय दिसून येईल. यावर क्लिक केल्यावर पर्यायांची अशी लिस्ट आपल्यासमोर दिसून येईल. या लिस्टमध्ये लर्निंग लायसन्स टेस्ट करता सॅम्पल प्रश्न दिले आहेत. ते टेस्ट देण्यापूर्वी तुम्ही पाहू शकता. यामध्ये प्रश्नांचे उत्तरसुद्धा दिले आहे. त्यामुळे तुम्हाला प्रश्न कसे विचारले जातील, कसे असतील याचा अंदाज तुम्हाला येईल व पहिल्याच प्रयत्नात तुम्ही परीक्षा पास होऊ शकाल. यानंतर त्याच्यावरतीच लर्निंग लायसन्सची मॉक टेस्टचा पर्याय आहे. येथून तुम्ही मॉक टेस्ट देऊ शकता. ही टेस्ट कशी द्यायची याच्या सूचनासुद्धा येथे दिल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही एकदा वाचून घ्या व ही मॉक टेस्ट अवश्य द्या. त्यामुळे तुमचा परीक्षेचा सराव होऊन जाईल, म्हणजे प्रत्यक्षात ऑनलाईन टेस्ट देताना तुम्हाला अडचण येणार नाही. यानंतर ट्युटोरियलची व्हिडिओ पाहायची असेल तर तीसुद्धा आपण या लिंकवर क्लिक करून पाहू शकता. ऑनलाईन टेस्टची लिंकसुद्धा तुम्हाला या पर्यायात मिळून जाईल. येथे क्लिक केल्यावर टेस्टची विंडो ओपन होईल.
यामध्ये ॲप्लिकेशन नंबर, जन्मतारीख व तुमच्या मोबाईलवर टेस्ट करता आलेला पासवर्ड टाकून तुम्ही तुमची टेस्ट देऊ शकता. ऑनलाईन टेस्ट झाल्यानंतर त्याचा रिझल्ट तुम्हाला लगेच दिसून येईल. तुम्ही पास झाला असाल तर लर्निंग लायसन्सच्या पर्यायात तुम्हाला लर्निंग लायसन प्रिंट करण्याचा पर्याय मिळून येईल. यामध्ये तुमचा ॲप्लिकेशन नंबर व जन्मतारीख टाकून तुम्ही तुमचे लर्निंग लायसनची प्रिंट काढू शकता व ते आपल्याकडे डाउनलोड करून तुमच्या मशीनला तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता. तर मित्रांनो, शक्य तेवढे सर्व मुद्दे मी व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. यातूनही तुम्हाला काही अडचण आल्यास कमेंट करून तुम्ही मला तुमचे प्रश्न विचारू शकता. तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ मित्रांच्या शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.